नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मग आला शेतकरी मित्रांनो हरभरा सोंगायले नाही तर आपला हरभरा सोंगायले यायले टाईम आहे, कारण की आजच्या तारखेत आपल्या हरभऱ्याला होतात आहे शहाण्णव दिवस पूर्ण कंप्लीट आणि बरेचसे शेतकऱ्यांचे हरभरे सो सोंगणीसाठी तयार होतच आहे आणि सोंगतही आहे, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हरभराची पेरणी लवकर केलेली आहे आणि सोंगाले आलेला आहे. काही शेतकऱ्यांचा हरभरा जमिनीचाही फरक पडतो, लवकर जमीन ओलावा खिसून घेतो आणि मागच्या हप्त्यातनी तापमानाची वाढ झालेली होती, त्या कारणाने हरभरा लवकर सोंगणीला येतो शेतकरी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की हरभरा सोंगणीला आलेला आहे हे कसं ओळखायचं आणि केव्हा सोंगायचा. तर मी एक तुमच्यासारखा शेतकरी आहे शेतकरी मित्रांनो, मी एक माझा अनुभव शेअर करतो तुम्हाला. तर चला तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ थोडा लंबा होऊ शकतो तर शेवटपर्यंत बघा. तर चला तर आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. आपला तर ह्या जाकी ब्याण्णव अठरा हरभरा आहे, महाबीजचं बियाणं आहे, मागच्या वर्षी साठवून ठेवलेलं बियाणं आहे. तर हरभऱ्याचा सोंगणीचा जो कालावधी असतो शेतकरी मित्रांनो एकशे पाच ते एकशे दहा दिवसात हरभरा सोंगणीला येतो. तर कोण्या कोण्या प्लॉटला एकशे पंधरा एकशे वीस दिवसही लागतात. याचे कारण वातावरण, जमिनीमधला ओलावा आणि आपलं पाणी व्यवस्थापन, या तीन चार गोष्टी सोंगणीसाठी कारणीभूत आहे. जर वातावरणात जर थंडी असेल, समजा आता तुमच्या हरभऱ्याला शंभर पंच्याण्णव दिवस झालेले आहे, त्या वातावरणात जर थंडी असेल आणि ढगाळ वातावरण आहे, उन्हाचं तापमान कमी आहे, तर दिवस जास्त घेते शेतकरी मित्रांनो, कारण की सोंगणीला यायला उन्हाचं टेम्परेचर जास्त पाहिजे आणि जमिनीमधला ओलावा, तर हरभरा येईल सोंगायला, कारण की झाडाचं आयुष्यमानच तसं आहे. आणि सोंगणीला आला आहे कसं ओळखायचं, जसं आता या हरभरा आहे शेतकरी, या हरभरा वाळलेला दिसत आहे तुम्हाला नाही. आता याला जर असं हलवलं, याचे अंदरचे दाणे आवाज येते आपल्याला, हे बघा, हे बघा येते ना आवाज, आवाज आला आहे म्हणजे हे झाड सोंगणीसाठी तयार आहे शेतकरी मित्रांनो. आपण हे झाड जर असं सोंगलं अशा पद्धतीचे जर झाडं तुम्हाला सोंगणीला आलेले असेल तर तुम्ही सोंगून घ्या, कारण की हे झाड सोंगणीनंतर तो आपण दोन दिवस वाहू द्यायचा आहे त्याला, त्याचा कलर येतो. कलर आल्यानंतर आपण झाड पूर्ण वाढते आणि व्यवस्थित हरभरा निघतो आपला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं आपल्या शेतात मजूर येते, मजूर आल्यानंतर सर्व आपण सांडत नाही, कारण की तो थोडासा चांबट आहे. असा हरभरा नाही सोंगायचा, असा या हिरवट आहे. हे जे घाटे दिसते ना, हे जे घाटे दिसते लालसर तांबूस, हे असे घाटे नाही सोंगायचे, हे वा वाजतच नाही. हे लालसर हे असा हरभरा पाहायचा, थोडा एकदम एकदम करे नाही होऊ द्यायचा, जास्त कर झाला तर नुकसानच नुकसान आहे शेतकरी मित्रांनो आपला. ह्या योग्य सोंगणीला आलेला आहे असा हरभरा. हे बघा, हे बघा, ह्या दोन दिवस असा सोंगूनही राहिला, आपले ढिगे राहिले वावरात. ह्या अशा क्वालिटीचा हरभरा जर सोंगला तर तुमचं नुकसान नाही होणार, घाटे नाही सांडणार. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हरभरा ठिगं ठिगं सोंगणीला येतात, तो जमिनीचा फरक आहे शेतकरी मित्रांनो, तो जमिनीचा आहे. कारण की आपली जरी जमीन काळीभोर असली, काळीभोर जमीन असली आणि भारी जमीन असली तरी पण आपण जेव्हा तुषार सिंचननी ओलीत करतो का नाही, तर कमी जास्त पाणी होते, कोणतं नोजल घुमते, कोणतं नोजल घुमत नाही, नाही का, तर त्याचाही फरक पडतो. तर म्हणून ते ठिगे ठिगे येतात. तर माझ्या शेतात ठिगेच आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, जसं इथे एक ठिगं आले आहे, वर तर ठिगं आलेलं आहे. पण मी दरवर्षी हरभरा एक सोय सोंगतो. माझे मागच्या वर्षी दहा एकर हरभरा होता, तो आपले चॅनलवर व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जाऊन बघू शकता शेतकरी मित्रांनो. मी एक सोयच येते आपला चेना सोंगायले, कारण की एक सोय या कारणाने सोंगतो. एक सोय जर सोंगायले आला तर आपल्याला मजूर पण कमी लागते आणि आपला माल पण लवकर जमा होतो. हेच कारण आहे, बाकी दुसरं कारण नाही. थोडंफार सर्व सांडतो पण माल एक सोय जमा होते, आपल्याला सोकारी करायलाही बरं होते. आता तुम्हाला माहीतच आहे. तर जास्त कर झाला की घाटे सांडते, तुम्ही ठिगे ठिगे सोंगू शकता शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला थांबायचं असेल तर थांबवू शकता, कारण की बाकीचाही हरभरा येतो त्याच्याच पाठीमागं. पण काही ठिगळे असे असतात ना शेतकरी मित्रांनो की हिरवेच राहतात, पूर्ण शेतातला हरभरा सोंगून होते पण ती हिरवेच राहतात, कारण की तिची जी जमीन आहे काळपट जमीन आहे, तिथं एखादा पाईप लिकेज झालेला असू शकते, ओलीत करताना आपलं लक्षात नसन राहिलं तर तिथं ओलावा भरपूर असू शकते, म्हणून त्या कारणाने तो हरभरा तिथं हिरवाच राहतो.
आणि शेतकरी मित्रांनो कमेंट केलेली आहे, नागेश पवार नाव आहे त्यांचं, शेतकरी मित्रच आहे आपले. तर मला दीड एकरात एकोणीस क्विंटल हरभरा झाला, तर चांगला झाला हरभरा नागेश सर, तुम्हाला मस्त व्यवस्थापन आहे तुमचं. आणि एक प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही हरभरा पेरणी कधी केलेली होती आणि तुमचा हरभरा कोणता आहे? जाकी ब्याण्णव अठराच व्हेरायटी पेरली, पण कोण्या कंपनीची आहे? कावेरी आहे, दप्तरी आहे, महाबीजचं बियाणं आहे, शुभमंगलमचं आहे, नाही कंपनीचं नाव सांगा तुमचं, तुम्ही कोणतं? जसं माझं जाकी ब्याण्णव अठराच हरभरा आहे, बियाणं महाबीजचं आहे, याच्यात कंपनीचाही मोठा फरक मित्रांनो. बऱ्याचशा कंपन्या बियाणं हे वेगवेगळं काढतात, त्याच्यात तुम्ही बघत असाल ना, आता जसं माझं हे महाबीजचं बियाणं आहे तर याच्यात दोन दाणे आहे, दोन दाणे, एक दाण्याची संख्या, दोन दाण्याची संख्या जास्त आहे, एक दाण्याची संख्या कमी आहे, तर असं बियाणं आहे हे. तर मी एक प्लॉटमध्ये पाहायला गेलो होतो शुभमंगलम, तर त्याला सिरीज जास्त आहे आणि जास्त काही वाढत नाही, तो मीडियम वाढतो आणि घाटा पण ठोकळ आहे असा पडतो शेतकरी मित्रांनो बियाणे म्हणजे कंपनीचे बियाणेचाही. जसं माझं यावर्षी मी सुगंध सातशे सुगंध अकरा पेरला, केडीएमचं बियाणं आहे, पण यावर्षी बियाणं कंपनीवाल्यानं काही व्यवस्थित दिलं नाही, काळपट होतं. मी तो काही व्हिडिओ बनवू नाही शकलो पेरणीच्या वेळेस, पण यावर्षी त्यांना काही फुटवे केले नाही. तुम्ही माझे व्हिडिओ पण बघू शकता शेतकरी मित्रांनो. ते कंपनीचाही बियाण्याचाही खूप फरक पडतो शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना अनुभव आलेला असेल त्या शेतकऱ्यांनी नक्की कमेंट आपल्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो, कारण की तुमची प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप अमूल्य आहे. आणि दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, समाधान सोनवणे असं त्यांचं नाव आहे. ते म्हणतात की पंच्याहत्तर दिवसाचा हरभरा आहे, पट पाणी देऊ काय? आणि पट पाण्यावरच हरभरा होता माझा. तर माझ्या अनुभवानुसार मी सांगतो शेतकरी मित्रांनो, आता तुमचा हरभरा आहे पट पाण्या म्हणजे पंच्याहत्तर दिवसाचा आहे, पंच्याहत्तर ऐंशी दिवसाचा हरभरा आहे. तर या कालावधीत आपला पूर्ण हरभरा अवस्थेत असतो शेतकरी मित्रांनो. घाट्या अवस्थेत काही फुलं राहतात, फूल घाट्या अवस्थेत. जर या अवस्थेत तुम्ही पट पाणी दिलं तर हरभरा पिवळा पडतो शेतकरी मित्रांनो. जमीन पूर्ण दलदल होऊन जाते, पूर्ण दलदल होऊन जाते. दलदल जमीन झाली की त्याच्या मुळ्या ढिल्या होतात आणि हरभरा पिवळा पडतो. आणि मुळ्या एकदा का ढिल्या झाल्या जमिनीपासून असते. आता तुमचा हरभरा साधारणपणे पोटरी पोटरी टोंगे टोंगे चांगला जास्त वाढ झालेलीच असेल शेतकरी मित्रांनो, नाही का? नाही सोनवणे सर? तर या अवस्थेत पट पाणी नका देऊ. तुमच्याजवळ जर तुषार सिंचनचं जर अवस्था व्यवस्था असेल तर तुम्ही त्या तुषार सिंचनने पाणी द्या, कारण की तुषार सिंचननी आपण माफक पाणी मोजून पाणी देऊ शकतो. दोन तासाची शिप, तीन तासाची शिप. आणि पट पाणी दिलं तर काय होते, जमीन उरलेली आहे. जशी हे माझी जमीन बघा, छाता काळ खूप झालेला आहे. तुमच्या हरभऱ्याला पंच्याहत्तर दिवस झाले आहे. या छान्य दिवसात बघा असे गड्डे पडले, अशी जमीन उरलेली आहे. पण आपला हरभरा आता सोंगणीकडे येत आहे, पण तुमच्या हरभऱ्याला पंच्याहत्तर दिवस झालेले आहे, माल अजून पकाचा आहे, फुल असेल, माल असेल, नाही का? या अवस्थेत जर तुम्ही पाणी द्याल तर मुळ्या ढिल्या होऊन जाईल, हरभरा पिवळा पडेल. आणि घाटे पिवळ्या अवस्थेतच घाटे भरणार नाही, घाटे पिवळे पडन. आणि पट पाणी असं आहे, इकून सोडलं का त्या तिकून निघते, तुमचं नियोजन होणार नाही बरोबर, पाण्याचं नुकसान होईल. या अवस्थेत जर तुम्ही पट पाणी दिलं तर ते तुमची जमीन भारी असो का हलकी असो. माझा अनुभव सांगतो शेतकरी मित्रांनो, मी पण असंच एक वर्ष पाणी दिलेलं होतं, पट पाणी. हरभरा पिवळा पडलेला होता आणि पिवळा पडून जे काही घाटे पकडले होते, फुल पकडले होते, पूर्ण जळले. म्हणजे असा कोणताच्या कोणता पिवळा पडला होता. आणि आठ दहा दिवसात जे झाड उपडून पाहिलं होतं असं सहजरित्या उपडून येते, मग वायते तो. म्हणून सांगतो तुम्हाला की पट पाणी नका देऊ या अवस्थेत. बऱ्याचशा शेतकरी आहे पट पाणी देतात तर नुकसान होतेच काही ना काही. जसं मी दोन तासाची शिप दिली का नाही तर हरभरा थोडा असा झुकलेला होता, पण जास्त नाही झुकला, कारण की दोनच तासाची. आणि ज्या शेतकऱ्यांनी पंच्याहत्तर स पंच्याहत्तर ऐंशी दिवसाच्या अवस्थेत पाणी पट स्प्रिंकलरचे पाणी दिलेले आहे, झुकलाच आहे. कारण की पाणी देताना पाण्याचं वजन वाढते आणि पहिलेच वजन असते हरभऱ्यावर, तो झुकते. तर पाण्याची पद्धत कशी आहे द्यायची, दोन दोन तासाची शिप द्यायची आणि त्याच्याच समोर शिप नाही लावायची शेतकरी मित्रांनो, दुसरी शिप लावायची. दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी ह्या धुऱ्याहून ओलीत करतानाच एक शिप ह्या धुऱ्याहून ओलीत करायचा आणायची, कारण की ओलीत करताना पाण्यावर पाणी जाते आणि त्याच ठिकाणी तेच शिप ओलीत करणं आणि तेच शिप उचलणं तिथंही तुडवण होते पाण्याची, म्हणजे आपल्या आपली जाण्या येण्याची.
दुसऱ्या दिवशी ते शिप उचलायची. अशा पद्धतीने जर ओलीत केलं तर आपल्या पिकाचं नुकसानही होणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि ते शिप सोकल्यानंतर दुसरी शिप लावतो आपण त्याच्या सो समोर आणि पुन्हा ते शिप त्या शिपचं पाणी जाते त्या शिपवर, तर त्याला सोकण्यासाठी कालावधी मिळतो नाही का. तर या पद्धतीचं ओलीत करा तुषार सिंचननं. आणि चण्याला पट पाणी, माफक पाणी तर नाही देऊ शकत, पट पाणी मोजून नाही भेटत, ते पेत पेत जाते. जो जोपर्यंत ही जागा पाणी पेत नाही, ही जागा पाणी पेत नाही पूर्ण, तोपर्यंत समोर सर करणार नाही नाही. असा फरक पडतो पट पाण्याचा आणि तुषार सिंचनचा शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीचा चना सोंगा शेतकरी मित्रांनो. बघा ह्या योग्य आहे, ह्या असाच चना सोंगाचा असा आवाज आला, हे बघा चांबट आहे थोडासा, हे बघा म्हणजे घाटा अलग झालेला आहे. आता याच्यातला जर घाटा पाहिला आपण, हे बघा हे बघा हे बघा असा घाटा झालेला आहे. ह्या सोंगली सोंगला का कापून येतो, ये चांगले पाजून मजुराला चांगले घासून आणायला लावायचे, दररोज घासायला लावायचे. पहिल्या दिवशी सोंगला, दुसऱ्या दिवशी घासायला लावायचे, कारण की धार या चण्यावर बसते. Soyabin नोय हे, हे होय चना, याला खार असतो, त्या खारणाचे जे कार्बन चढत असते त्या चण्यावर हिरवं हिरवं, त्यानं धार थोडीशी बसते, दररोज घासून आणायला लावायची मजुरालीचे ये. तर आपलाही सोंगणं म्हणजे अशा पद्धतीने चना जर सोंगला थोडंसं एक दिवस जास्त लागतो सोंगाला, कारण की तो चांबट असते तर मजुराचा हात घेते थोडासा, पण आपलं नुकसान नाही होत, आपलं नुकसान नाही होत. थोडासा एक दिवस जास्त लागेल, काय फरक पडेल, नुकसान तर नाही होणार. पण काही ना काही सर्व सांडतेच, पण खूप नुकसान कमी होते, नसल्यासारखंच आहे या पद्धतीचा चना सोंगला तर. आता या असा सोंगायचा, ह्या सोंगायचा दोन तीन दिवस सारखा सोंगायचा, सोंगून झाला दोन तीन दिवसाचा सोंगला की ह्या उचलायचा, मग वायती दोन दिवस सोंगायचा, पहिल्या दिवशी सोंगायचा, दोन दिवस वाहू द्यायचा ते ढिग, मग गंजी लावायची, मग असा चना दिसते आपल्याला. हे बघा असा. तर असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो, नाही.
आता शहाण्णव दिवस झालेच कंप्लीट. मी सांगितले होतं की शंभर दिवसात पूर्ण पिवळा पडेल, तर पडतेच पिवळा शंभर दिवसात. तर एक दोन तारखेला पाहू. आता थंडीचं वातावरण आहे, थोडंसं थोडंसं एक दोन दिवस जास्त लागेल. तर पटपाणी नका देऊ सोनवणे सर तुम्ही. त्यांचं नाव समाधान सोनवणे असं काहीतरी आहे, त्यांची जीमेल I डीवरून ओळखत येते. तर नका देऊ पटपाणी. तुषार सिंचनची ज्या व्यवस्था लागत असेल तर तुषार सिंचननी द्या. तर आता इथेच थांबू शेतकरी मित्रांनो, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर काही कारणास्तव मधात आपले व्हिडिओ नाही येऊ शकत, तर एक दोन दिवसांनी किंवा दोन दिवसांनी आपला व्हिडिओ येईनच. तर जेव्हा आपला हरभरा सोंगणीला येईल, तेव्हा मजूर येईल शेतात, तेव्हा तिथून कंटिन्यू आपले व्हिडिओ राहणार शेतकरी मित्रांनो. काम आहे थोडं आपल्या पाठीमागं. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.